आवळ्याचं सेवन आपल्या शरीरासाठी अगदीच लाभदायी आहे. तो तुम्ही कोणत्याही पद्धतीने खाल्ला तरी पण आपल्या शरीराला त्याचा फायदाच होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आवळ्याचा मोरावळा कसा करायचा, तेही गूळ घालून झटपट कसा करायचा आणि वर्षभर कसा स्टोअर करून ठेवायचा, ह्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सगळ्या टिप्स फॉलो करा. आणि हा मोरावळा वर्षभर टिकतो, त्यामुळे तुम्ही रोज चमचाभर खाऊन आपली इम्युनिटी वाढवू शकतात. चला तर रेसिपीला सुरुवात करू. मोरावळा करताना इथं मी सातशे पन्नास ग्रॅम इतके मोठे आवळे घेतलेले आहेत. आता हे दोन तीन पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत आणि स्वच्छ कॉटनच्या कापडाने हे पुसून घेतलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप काय करायची तर आवळ्याचा खालचा आणि वरचा जो पोर्शन काळा भाग झालेला आहे तर तो आपल्याला सुरीच्या साहाय्याने असा काढून घ्यायचा आहे. तर हे का काढायचे तर आपला मोरावळा वर्षभर टिकावा आणि पटकन खराब होऊ नये यासाठी आपल्याला आवळे फार स्वच्छ करून घ्यावे लागतात. अशाच पद्धतीने दोन्ही भागांचे काळे भाग आपण काढून घेऊयात आवळ्यावरचे आणि सगळे आवळे आपण स्वच्छ करून घेऊयात. आता एक ताट घेतलेलं आहे आणि हे जे अशा पद्धतीने तयार केलेले आवळे आहेत तर ते आपण किसणीवरती खिसून घेणार आहोत. हे आपण कच्चेच खिसायचे आहेत, तर किसणीचा कोणताही पोर्शन तुम्ही खिसण्यासाठी वापरू शकता. इथं मी मोठ्या किसणीचा वापर करणार आहे. तर आता आपण व्यवस्थित हे सगळे आवळे खिसून घ्यायचे आहेत. इथं बघा खीस अगदी मोठा आणि स्वच्छ पडलेला आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे आवळे खिसून घेऊयात.
सगळा आवळा किसून झालेला आहे. आता जो किसलेला आवळा आहे त्याच प्रमाणात आपल्याला गुळाचं प्रमाण घ्यायचंय. मगाशी आपण साडेसातशे ग्रॅम आवळे घेतलेले होते, त्यातले किसल्यानंतर ह्या आवळ्याचं वजन सहाशे ग्रॅम इतकं भरलेलं आहे आणि दीडशे ग्रॅम बियांचं वजन. जर तुमच्याकडे वजन काटा नसेल तर तुम्ही त्याऐवजी वजन काटा नसताना ज्या भांड्यामध्ये आपण आवळ्याचा किस मोजतो त्याच भांड्यामध्ये आपल्याला गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. जेवढ्याच तेवढं आपल्याला इथं हे प्रमाण वापरायचं आहे. तर आता ह्या सहाशे ग्रॅमसाठी मी इथं सहाशे ग्रॅम गुळ पावडर वापरणार आहे. तुम्ही गुळ पावडरच्या ऐवजी बारीक चिरून किंवा किसून घेतलेल्या गुळाचा वापर केला तरी चालेल. चला तर पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया.
ताटामध्ये आवळ्याचा जो किस आहे तो आपण व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे आणि त्यावरतीच आपण गूळ पावडर घालून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित एकत्रित मिक्स करायचे. तर ही स्टेप आपल्याला काय करायची आहे, आवळ्याचा किस आणि गूळ असा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ह्या मिश्रणाला पाणी सुटायला सुरुवात होते आणि आपल्या रेसिपीचा टाईम वाचतो, त्यामुळे आपण ही स्टेप करणार आहोत. आवळा आणि गुळाच्या मिश्रणाला पाच मिनिटात पाणी सुटलेलं आहे. आता स्टीलची कढई घेऊन आपण इंडक्शनवरती मंद आचेवरती गरम करायला ठेवलेली आहे. आता हे मिश्रण त्या कढईमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि ओतल्यानंतर सतत हे हे मिश्रण आपल्याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करत ढवळत राहायचे, म्हणजे हे मिश्रण कढईच्या बुडाला चिटकणार नाही. कारण जर मिश्रण करपलं तर आपल्या मोरावळ्याची चव बदलू शकते आणि गूळ पटकन गरम होतो, म्हणून आपण गॅसची फ्लेम आपल्याला हे मिश्रण ढवळत असताना मंदच ठेवायचे आहे. आता हे सतत मिक्स करत राहिल्याने याला आणखीन पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. मिश्रणाला पूर्णपणे पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण सतत त्याचं पाणी आटेपर्यंत ढवळत राहायचं आहे. दहा मिनिटांनंतरच आपलं आवळ्याचं मिश्रण आता दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्यातलं बरंचसं पाणी आटलेलं आहे. आता आपण या स्टेजवरती आपण इथं एक छोटा चमचा इलायची पावडर घालून घ्यायचा आहे. त्यामुळे सुद्धा अगदी चविष्ट असा आपला मोरावळा होतो. तर हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात करू शकता. आणि आवळ्याचा तुरटपणा कमी होण्यासाठी इथं मी दोन चमचे सुंठ पावडर घालतीये. सुंठ मी वापरते कारण की आपण यामध्ये गूळ घातलाय, त्यामुळे पण आपल्या आवळ्याचा जो आपण मोरावळा केला आहे त्याची चव अगदीच वाढेल. इथं जर तुमच्याकडं सुंठ पावडर नसेल तर तुम्ही त्याऐवजी फ्रेश किसलेल्या तीन चमचे आल्याचा वापर करू शकता. आणि हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करू शकतो. काही जण तुरटपणा घालवण्यासाठी इथं दालचिनी पावडरचा सुद्धा वापर करतात, त्यामुळं पण आपल्या मोरावळ्याची चव वाढते आणि मोरावळ्याचा तुरटपणा कमी होऊन अगदी टेस्टी असा मोरावळा तयार होतो की जो आपण एक एक चमचा रोज खाऊ शकतो. आता आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यायची, मोरावळा करताना शक्यतो आपण कढई स्टीलचीच वापरायची आहे. अगदी बघा, पूर्णपणे ही प्रोसेस व्हायला आपल्याला वीस मिनिट लागले आणि आपला मोरावळा छान तयार झालेला आहे. आणखीन एक चेक करायची पद्धत म्हणजे इथं जर तुम्ही दोन बोटांच्या मध्ये थोडासा पाक थंड करून घेतला तर बघा इथे एक तार तयार होते, म्हणजेच आपला मोरावळा परफेक्ट शिजलाय असं समजायचं. पूर्णपणे पाणी आटू द्यायचंय आणि असं बोटांवरती आपण चेक करून बघायचं. मोरावळा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेतला. आता आपण परत एकदा हा व्यवस्थित मिक्स करून थंड करून घेणार आहोत. थंड झालं की मगच मोरावळा आपण एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करायचा आहे. शक्यतो मोरावळ्यासाठी काचेच्या बरणीचाच वापर करा, जेणेकरून हा मोरावळा भरपूर टिकतो, म्हणजे एक वर्षापर्यंत हा मोरावळा व्यवस्थितरित्या टिकतो. सुरुवातीला तीन दिवस ही बरणी फ्रीजच्या बाहेर ठेवायची आहे आणि नंतर आपण फ्रीजमध्ये ही बरणी स्टोअर करून ठेवू शकतो. आणि मोरावळ्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि असा आरोग्यदायी मोरावळा नक्की करून बघा. धन्यवाद.